आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठानला प्रशिक्षण संस्था म्हणून घोषित करण्याची केली मागणी. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक कार्यात सक्रिय असणारी संस्था आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठान पाडळी केसे या संस्थेच्या वतीने प्रशिक्षण संस्था म्हणून घोषित करण्याबाबतचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना दिले आहे. आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठान ही गेली पाच वर्ष सातत्याने सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात सक्रिय कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण राबविण्यासाठी ग्रामविकास खात्याने प्रशिक्षण संस्था म्हणून घोषित करावी. या मागणीसाठी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विक विश्वास मोहिते आणि पदाधिकाऱ्यांचे महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांना दिली आहे. यावेळी प्रतिष्ठानच्या उपाध्यक्ष सौ संगीता भैरू मोहिते, भारतीय जनता पार्टी I T सेलचे पदाधिकारी मुकुंद गोळे, युवा कार्यकर्ते सुनील पाटील पाडळी, ग्रामपंचायत सदस्य आनंदा बडेकर, अनिल बडेकर, संपतराव मोहिते सह पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना मुकुंद गोळे म्हणाले, आमचे परममित्र आणि आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांच्या समवेत आम्ही नामदार महोदयांना नुकतेच निवेदन दिलेले आहे. या निवेदनातील मागणीप्रमाणे आम्ही हा पाठपुरावा आहोत. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.